चारी चारी आज अनायशा मी पण उद्या संध्याकाळी येणार होतो आणि मला आयुक्तांनी सांगितलं की आज वर्धा पण दिलाय तर तुम्ही तिथं या माझ्या माझ्याबरोबर आमचे प्रांताध्यक्ष पण सकाळपासून बरोबर होते विजयराव हो पण इथं आलेले आहेत माधुरीतही आलेल्या होत्या परंतु आता सीएमला रिसीव्ह करायला त्या एअरपोर्टला गेल्यात आणि थोड्या वेळामध्ये दादा पाटील येतील नेहमीच उत्साहानी कुठलाही वर्धापन दिन असेल तर सगळे पुणेकर किंवा या महानगरपालिकेचं आजपर्यंत नेतृत्व केलेले अनेक मान्यवर इथं उपस्थित असतात पुढच्या काळामध्ये जे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी स्वतःला पाहतात ते पण या ठिकाणी येतात पण त्या प्रकारे आज सगळे जमलेले आज मला एक गोष्ट सांगायची की परवाच पीएमआरडीची एक मीटिंग झाली त्याच्या आधी आम्ही सगळेजण बसलो होतो मी जिल्ह्याचा पालकमंत्री यांना त्यांनी आढावा घेतला आणि त्यावेळेस दोन्ही पुणे पिंपरी चिंचवडचे आयुक्त विभागीय आयुक्त पीएमआरडीचे आयुक्त पीएमपीएमएलचे आयुक्त सीपी या सगळ्यांच्या बरोबर चर्चा केल्यानंतर आमच्या बरेच दिवस एक गोष्ट लक्षात आलेली होती की आपलं येरवडा आणि आपलं कात्रज तिकडच्या बाजूला स्वारगेट किंवा कात्रजवरून येरवड्याला जाताना आपल्याला तसा प्रशस्त रस्ता नाही थ्री लेन जाण्याकरता थ्री लेन येण्याकरता अशा पद्धतीचा एक टनेल त्यामध्ये करावा असं परवाच्या पीएमआरडीच्या मीटिंगला आम्ही सुचवलं मुख्यमंत्र्यांना पण ती गोष्ट पटली आणि त्याप्रकारे त्याचा आता प्लॅन इस्टिमेट आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याच्यात आम्ही हाही प्रयत्न करतोय की तो सरळ रस्ता नेत असताना त्याच्यामध्ये या ज्या काही दहा ते बारा किलोमीटर आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भागात पण लोकांना त्या टनेलमध्ये शिरता आलं पाहिजे किंवा त्यांना मधीच कुठं बाहेर पडायचं असेल तर बाहेर पण जाता आलं पाहिजे आता पहिल्या प्लॅनमध्ये दोन ठिकाणी आतमध्ये येण्याच्या करता दोन ठिकाणी बाहेर जाण्याच्या करता त्याच्यात आपण व्यवस्था सुरुवातीला केलेली होती परंतु ते अजून वाढवावी असं बहुतेकांचं ठरलं आणि ह्यामध्ये आता अलीकड काय झालंय टनेल करताना पूर्वीच्या काळामध्ये खूप खर्चिक का असायचं आपण स्वारगेट ते आपल्या कृषी विद्यापीठाच्या पुढे जो टनेल मेट्रोचा निघतो तो आपण आपल्या नदीच्या खालनं घेतलेला आहे आणि तो टनेल जरी वर इमारत मोठी असली तरी तो इतका खाली असतो की कुठं काही अडचणी येत नाही आणि टनेलची मशीन आता जगामध्ये अशी निघालेली आहेत की ते ऍट ए टाइम एकदा त्यांना साईज ठरवून दिली की तो टनेल पुढं पुढं जात असतो आता जिकडनं सुरुवात होणार आहे तिकडनं दोन्हीकडनं मशीन लावता येतात आणि बरोबर त्याचा एंड करता येतो परंतु आता नवीन असंही सुचवलंय की मधी एक होल पाडायचं आणि ऍट ए टाइम चार ठिकाणी काम सुरू करायचं दोन कडेला दोन बाजूनी आणि मधनं पुन्हा दुसऱ्या अपोजिट बाजूनी असं करून ते पुढं जायचं आमचा सगळ्यांचा मानस आहे कारण आमच्या सगळ्यांच्या ही गोष्ट लक्षात आली बीएमआरडी आमच्या यांची मिटिंग होती आमची डीपीसीची तेव्हाही अनेक लोकप्रतिनिधींनी शहरातल्या ग्रामीण भागातल्या काही ग्रामीण भाग शहराशी पण संबंधित आणि ग्रामीण भागाशी पण संबंधित आहेत आणि किती आपल्याला प्रश्न त्या ठिकाणी अडचणीचा होतो ते आपण पाहिलेलं आहे तर त्यामध्ये आपण एक रस्ते विकास महामंडळाचा रोड करतोय त्याच्यावर ऑलरेडी चार ते पाच टेंडर फायनल झालेले राहिलेले सातत टेंडर फायनल होतील एका ठिकाणी जरा काही लोकांनी जागा घेतल्यात इमारती बांधल्यात आणि तिथनं रस्ता जातो तिथं मात्र परवा दिवशी आम्ही ठरवलं की थोडासा तो साईडनं घ्यायचा सा। रस्ते विकास महामंडळाचे गायकवाडांना पण मी बोलून घेतलेलं होतं मी ज्यावेळेस आढावा घेत असतो आपल्या काही प्रकल्पाचे त्याच्यामध्ये विभागीय आयुक्तांना कलेक्टरांना पण सांगितलंय की त्या बाजूची जी काही जमीन आपल्याला लँड घ्यावी लागते ती घ्या लोकांचं नुकसान करू नका अशा पद्धतीनं तिथं आम्ही मार्ग काढतोय आणि हा जसा रिंग रोड आपण करतोय तसाच पीएमआरडीचा पण आम्हाला एक रिंग रोड करायचा आहे तो पण पुढं आम्ही हातामध्ये घेण्याचं काम सुरू करतोय आज हे सगळं करत असताना मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची की आम्ही आपल्याला पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट चांगलं करण्याची गरज आहे तर पीएमपीएमएलला साधारण तीनशे बसेसची रक्कम पीएमसी ने द्यायची दोनशे बसेसची रक्कम ने द्यायची आणि पाचशे बसेसची रक्कम ने द्यायची असं साधारण पाचशे कोटीच्या आपण हजार बसेस घेतो कारण आपल्याला पी पी काही पीएमपीएमएलच्या बसेस या जुन्या झालेल्या त्या काढाव्या लागतील मात्र ह्या सीएनजीवर आम्ही घेतोय आणि पुढच्या मात्र बसेस बसे आम्ही पर किलोमीटर बस त्या व्यक्तीची बाकीच्या सगळं त्यांचं आणि आपण फक्त त्यांना रूट देणार असे एक नवीन कन्सेप्ट आला बऱ्याचशा ठिकाणी देशातल्या राज्यात चालू आहे आणि त्याच्यात आपल्याला इतका काही त्रास होत नाही आणि म्हणून त्याही पद्धतीनं आपल्याला ईव्ही बसेस हे घेण्याचं आपला प्रयत्न आहे त्यालाही परवा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली त्याच्यामध्ये आम्ही मान्यता घेतलेली आहे अशा वेगवेगळे प्रश्न साधारण दोन हजार चोपन्न सॉरी साधारण मतदान सुचलत जावं मी <laughs> आपल्या कामाच्या नादात विसरून जातो तर दोन हजार चोपन्न पर्यंत आपल्या कुंपे चिंचवडची लोकसंख्या पुण्याच्या लोकसंख्येपेक्षा वाढती त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना लोकप्रतिनिधींना पुणेकर पिपी चिंचवडकरांना हा प्रयत्न करावा लागेल की उद्याच्या काळामध्ये लोकसंख्या वाढले तर पिण्याचं पाणी तर द्यावंच लागेल आणि त्याच्यामुळे मुळशी किंवा टाटाची जी धरणं आहेत त्या धरणांचंही पाणी टाटाशी बोलून की बाबा तुम्हाला तु, लागणारी वीज आम्ही राज्य सरकारच्या महावितरणकडनं तुम्हाला उपलब्ध करून देतो पण पाणी मात्र आपल्याला दुसरीकडनं उपलब्ध करून देता येणार नाही अशाही पद्धतीची चर्चा करायचा निर्णय हा मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर आमचा झालेला आहे आणि त्याच्यातून गुन्हेकरांची पण तहान भागवायची पिंपरी चिंचवडकरांची पण तहान भागवायची कारण त्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही आणि कचऱ्याच्या संदर्भातला जो काही महत्वाचा प्रश्न आहे त्याच्याही संदर्भात आता नवीन नवीन खूप टेक्निक पुढं आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कचऱ्याची अतिशय चांगल्या प्रकारची विल्हेवाट त्या बाबतीमध्ये लावता येते अडचण हीच आहे किती विल्हेवाट लावताना आता इथं विजयराव शिवतारे बसलेले आहेत त्यांचा उरळी देवाचे आणि पुरसुंगीचा जो परिसर आहे तिथं तो कचरा जातो वास्तविक तिथल्या तरी लोकांनी का किती दिवस हे सहन करायचं आणि म्हणून त्या त्या वेगवेगळ्या वेग वेग भागामध्ये तिथं कचऱ्याच्या संदर्भातली विल्हेवाट लावण्याच्या बद्दलचं नवीन जे टेक्निक आलेलं आहे जे पिंपरी चिंचवडनी त्याचं अनुकरण केलंय मधल्या काळामध्ये राजेंद्र भोसले इथं बसले त्यांना सांगून त्यांना इंदूरला पाठवलेलं होतं आपली टीम इंदूरला गेलेली होती इंदूरला याबद्दल एक फार चांगल्या पद्धतीने एक देशातलं स्वच्छ सिटी क्लीन सिटी म्हणून त्या इंदूरची ओळख झालेली आहे असं जिथं जे काही चांगलं असेल ते चांगलं आणायचं कधी सुधार कार्यक्रम आपला चाललेलाच आहे मधी काही एनजीओनी अशा पद्धतीचा विरोध केला की हे तुम्ही जे करताय त्याच्यामुळं नदीचं पात्र कमी होणार आहे वास्तविक मी जलसंपदाच्या अधिकाऱ्यांना घेऊन बसलो ते म्हणले अजिबात तसं होणार नाही पाणी वाहून नेण्याची क्षमता ही उलट वाढेल पण कमी होणार नाही पण त्याच्यामध्ये वेगवेगळे मतप्रवाह आहे अर्थात ही मॅटर वेगवेगळ्या स्तरावर गेलेली होती परंतु कोर्टाने पण सांगितलं की तुम्ही काम सुरू करा ज्या परवानग्या असतात त्या सगळ्या घेतलेल्या आहेत काही ठिकाणी भरावा टाकताना आपण पाहतो आणि त्यावेळेस काहींना वाटतं की बाबा हे भरावं टाकलं म्हणजे तुम्ही नदीचं पात्र कमी करता असा एक त्यांचा मानस होतो वास्तविक तसं नाहीये कारण आम्हालाही कळत आहे कारण आम्ही पण करत आहोत उद्याच्याला काही वेगळा प्रकल्प राबवत असताना पुणेकरांचं जर जा नुकसान झालं तर आम्हाला पुणेकर कधीच माफ करणार नाही त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये तज्ज्ञांशी चर्चा करून आपण हे मार्ग त्या बाबतीमध्ये काढतोय आमचा हाही प्रयत्न आहे आज बरोबर तीन वर्ष झालेली आहेत मुदत संपून ला फेब्रुवारी मध्ये नवीन बॉडी यायला पाहिजे होती स्थानिक स्वराज्य संस्थांची कॉर्पोरेशन असेल नगरपालिका असेल जिल्हा परिषद तालुका पंचायत असेल से। त्याही संदर्भामध्ये चांगल्यात चांगले वकील देऊन ओबीसी ह्या घटकाला पण पुरुष आणि स्त्री मध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ही जी काही आम्ही आग्रही भूमिका घेतलेली आहे जसं शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब आणि सर्वसाधारण है। है। या पुरुष आणि स्त्रियांना प्रतिनिधित्व मिळत आहे तसं ओबीसी वर्ग समाजात मोठा आहे त्यांनाही प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे त्याच्यामुळे या निवडणुका पुढे जात आहेत आता सुप्रीम कोर्टामध्ये अंतिम स्तरावर मॅटर आहे सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यानंतर मग पुढे या निवडणुका लागतील पण आमची पण इच्छा आहे आम्ही लोकसभा विधानसभेला बघितलं लोकांचे प्रश्न बऱ्याच अंशी त्या त्या भागामध्ये नगरसेवक नगरसेविका किंवा जेडपी सदस्य पंचायत समिती सदस्य सोडवत असतात आणि आज नवीन पिढीलाही वाटतं आम्हाला संधी मिळावी काही जुन्यांनाही वाटतं शेवटची संधी आपल्याला मिळावी त्याच्यावर ते पण संधीपासून वंचित राहतात आणि म्हणून त्याही बाबतीत एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आणि आमचं महायुतीच्या सरकारने लक्ष घातलेलं आहे आज एक आनंदाचा दिवस आहे आपल्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा आपल्याला पण आणि आपल्यामार्फत पुणेकरांना पण मना दे। दाला दूसरी दाला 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 आता मला खूपच शुभेच्छा देत दुसरी गोष्ट आता विभागीय आयुक्त मला भेटले होते पुणे ह्याला एअरपोर्टला मला रिसिव्ह केल्यानंतर सीएमच्या सीएम साहेब येत नाहीत त्यांना रिसीव्ह करायला ते थांबले आपल्या इथं खडक वासल्याच्या भागामध्ये जे काही मधल्या काळामध्ये आजार उद्भवला त्यामध्ये आपल्याला वाटलं पाण्यामुळे अमुक आहे आहे परंतु तिथं खडक वासल्याच्या एरियात काहींचं म्हणणं कोंबड्यांचं काही मांस खाल्ल्यामुळं ते झालं त्याच्याबद्दलची अतिशय चांगल्या प्रकारची माहिती घेतलेली आहे मी आता राजेंद्र भोसलेंना पण सांगणार आहे त्याची प्रेस नोट काढा त्यामध्ये म्हणजे तिथल्या कोंबड्या किंवा काही त्याची विल्हेवाट लावण्याची गरज नाही फक्त घेतल्यानंतर ते अन्न पूर्णपणे शिजून घेतलं पाहिजे डॉक्टरांचंही म्हणणं असं आहे की कच्च ते राहता नये कच्च राहिल्यानंतर हे प्रश्न निर्माण होतात आता जवळपास आपल्याकडे पेशंटची संख्या बरेच आटोक्यात आलेली आहे आणि या संदर्भामध्ये आज उद्याच मी आता इथनं सीएम साहेब येणार का आहेत पोलीस खात्याच्या कार्यक्रमाला तिथं मला हे सगळे अधिकारी भेटतीलच तिथं पण मी सूचना देणार आहे आणि ती प्रेस नोट काढणार आहे माझी पत्रकार मित्रांना इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या आव्हान आहे आग्रह आहे की त्यामध्ये आपल्या नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण होईल असं कृपा करून आपण बातम्या घेऊ नका मी अतिशय जबाबदारीने सांगतो मी विभागीय आयुक्तांना विचारलं तुम्ही बारकाईने सगळी माहिती घेतली का ते म्हणले हो घेतलेली आहे त्याच्यामध्ये कधीतरी कुठेतरी सांगतील आता कोंबड्या खाऊच नका आता कोंबड्या कापून काढा आणि त्या जाळून टाका असं काही नाहीये आता त्याच्याबद्दल राजेंद्रजींना पण माहिती असेल बाकीच्याही अधिकाऱ्यांना माहिती असेल तर त्याची विस्तृतपणे माहिती की तुमच्यामार्फत आम्ही पुढे करा त्याच्यामुळे सगळे असं भांडू नको आज वर्धापर्यंत लोकांनी सगळे दादा तुम्ही रस्ता सांगितला त्या रस्त्याचं एस्टिमेट किती येतंय अंदाज पहिल्यांदा पीएमआरडीएचे चे प्रमुख आणि राज्याचे प्रमुख या नात्यांनी आम्हाला सीएम साहेबांच्या लक्षामध्ये ते आणून द्यायचं होतं आम्ही प्राथमिक ते सगळं केलेलं आहे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पण काही त्यांच्या अनुभवातून काही सूचना केल्या ते म्हणले आता तो टनेल घेत आहे तर तो टनेल आणखीन मोठा घेऊन त्याच्यामध्ये तिथनं एक मेट्रोची पण लाईन टाकता येते का म्हणजे थ्री लाईन जातील आपल्या गाड्यांच्या लाईट मोटर व्हेकलच्या सगळ्या ट्रक बिक सगळ्या बसेस वगैरे आणि एक लाईन जाईल आपली मेट्रोची तसंच इकडच्या बाजूला पण तीन आणि ती एक चौथी लाईन तसं करता येतं का बोगदा मोठा करून वरणं मेट्रो आणि खालणं आपल्या कार असं करता येतं ते आपण पाहतोय त्याचंही सर्वेक्षण आपण करणार आहोत आणि साधारण या गोष्टीला पाच वर्ष लागतील आमचा प्रयत्न आहे की चांगली एजन्सी एल एन टी सारखी किंवा एक प्रख्यात जगविख्यात कंपन्या आणायच्या आणि हे काम जेवढं गतीनं करता येईल तेवढं त्या ठिकाणी करायचं फेब्रुवारी फेब्रुवारीमध्ये नाही तुला चुकीची माहिती आहे तीन मार्चला सुरू होतोय खोटं बोलू नको आहे हे दादांत खोट आहे ज्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं देवेंद्रजींनी सांगितलं तुम्हाला कुठल्या बातम्या मिळाल्या नाही की तुम्ही कोल्ड वॉर अलानो वॉर हॉट वॉर असं काहीतरी त्याला उदाहरण देता असं काही नाही आमचं सगळं आहे जनतेने आम्हाला भरपूर पाठिंबा दिलेला आहे आम्ही अतिशय राज्याच्या भल्याच्या दृष्टीनं पावलं उचलतोय अर्थसंकल्पामध्ये देखील केंद्राने काय आम्हाला दिलेलं आहे त्याचाही परवा कॅबिनेटला दादांना आठवत असेल सगळं प्रेझेंटेशन झालेलं आहे यंदा केंद्राने सव्वा ते दीड लाख कोटी रुपये पन्नास वर्षाच्या वर बिन व्याजी देशातल्या वेगवेगळ्या वेग राज्यांनी ते घेऊन जावं असं सांगितलेलं आहे त्याच्यात जास्तीत जास्त निधी आणायचा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारचा प्रयत्न आहे ही लोकांना सेक्रेटरी लोकांना ते काम दिलेलं आहे आणि अर्थसंकल्प पण आम्ही कामकाज सल्लागार समितीची मीटिंग इथं स्वतः संसदीय कामकाज मंत्री आहे ती चर्चा होईल आणि कधी अर्थसंकल्प मांडायचा ते आमचं ठरेल तीनला आमचं अधिवेशन आहे त्यावेळेस आम्ही शेवटच्या पुरवणी मागण्या या वर्षातल्या मांडू त्या मंजूर करून घेऊ विनियोजन बिल मंजूर करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपल्या राज्याचा चांगला अशा प्रकारचा अर्थसंकल्प राज्याला विकासाच्या दिशेने देणारा आम्ही मांडतो दादा एकनाथ शिंदेचाच प्रश्न आहे एकनाथ शिंदेनी नाशिकमध्ये आज बोलले की मला हलक्यात घेऊ नका मला हलक्यात घेणाऱ्यांचं काय होतं तुम्ही पाहिलेलं आहे कोणाला त्यांचा इशारा आहे ते उभाट्याच्या प्रमुखांनाही शिक सुरेश दस यांनी तुला काय वाईट वाटतं कोणी कुणा काय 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 दिवस ते मंत्री आहेत ते दुसरे आमदार आहेत आपल्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे सुसंस्कृतपणा समजलं आणि त्यामध्ये जरी आम्ही एक आता माग आम्ही दादा एकमेकाच्या विरोधात होतो परंतु आम्ही भेटायचो बोलायचो आमची काही दुश्मनी नाहीये आमची विचारधारा त्यावेळेस वेगळी होती आज आमची विचारधारा जुळलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढं चाललेलो आहे त्याच्यामुळं त्यांचे पूर्वीपासूनचे संबंध आहेत तू आजारी पडला आणि तुझं एखाद्या पत्रकाराशी जमत नसलं तरी आपला सहकारी पत्रकार आजारी पडला म्हणल्यानंतर एक माणुसकीच्या नातेने भेटायला येतोच ना तुला की भाव लवकर बरा हो तुला शुभेच्छा आहेत अशा पद्धतीनं तो गेला होता बाकी का आहे नावला देशमुख देशमुख कुटुंबियांच्या घरामध्ये इतकं ते निगरूनपणे त्या सरपंचाची हत्या झालेली आहे की कुणालाही तसं वाईट वाटणार आज त्यांची धर्मपत्ती असेल आज त्यांची दोन्ही मुलं असतील त्यांचे बंधू असतील त्यांचं कुटुंबीय असेल त्या सगळ्यांना मनामध्ये ही भावना येणं साहजिकच आहे कुठल्याही कुटुंबावर अशा प्रकारचा आघात कोसळल्यानंतर प्रत्येकाला ती भावना येते शेवटी मन आहे माणूसकी आहे त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं रास्तच आहे आमचा प्रयत्न आहे सी आय डी नंतर एसआयटी नंतर तुमचं व्यवस्था या तिघांच्याकडनं लवकरात लवकर त्याचे रिपोर्ट यावे आणि सातत्याने मुख्यमंत्री सांगतायत उपमुख्यमंत्री एक एकनाथराव सांगतायत आम्ही लोक सांगतोय की जो दोषी असेल कुणी दोषी असू द्या त्याच्यामध्ये त्यांची फिकीर केली ना जाणार नाही ज्यांच्यापर्यंत ते दागेब तोरे पोहोचतील त्यांना कडक मधलं कडक शासन केलं जाईल हे स्वतः राज्याच्या प्रमुखांनी मध्ये जाऊन देखील परवा सांगितलेला आहे वेळ लागतोय कुठल्याही गोष्टीचा तपास करावा लागतो त्याच्यात एक व्यक्ती अजून सापडत नाही ती शोधण्याच्या करता आम्हाला पण वाईट वाटतं की साठ दिवस झाले ती व्यक्ती सापडत नाही असं होऊ शकत नाही परंतु दुर्दैवाने ते घडलेलं आहे पण आम्ही सगळेजण ते तपासण्याच्या करता जेजा जे ज्या काही यंत्रणेला मदत पाहिजे ती पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप न होता आम्ही महायुतीचं सरकार करत आहे असं नाही रे बाबा मी तुम्हाला मागच सांगितलेलं आहे यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई उद्याच्याला तुझ्यावर कुठला आरोप झाला आणि तुझा अर्थार्थी संबंध असेल तर त्या आरोपावर तुझ्यावर कारवाई करायची नाही ना तशा पद्धतीनं आपल्याला बाबासाहेबांनी जे संविधान दिलंय घटना दिली कायदा दिलाय दिला नियम दिले ते काय सांगतायत याच्यात कुणाला पाठीशी घालण्याचा अजिबात प्रयत्न महायुतीचं सरकार करणार नाही हे निघून महानगरपालिकेच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्यामार्फत ती राज्याला सांगितलं राहुल सोलापूर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी पोलीस की त्यांच्या विधानात काही मी ते त्यांचं स्टेटमेंट वाचलं ते म्हणाले ऐकलं वाचलं नाही ऐकलं टीव्हीवर चॅनलवरच ऐकलं तर त्यांनी सांगितलं की प्रथम दर्शन त्यांनी प्रश्न हे काय केलं प्रथम दर्शन त्याच्यानंतर तिथल्या आजूबाजूच्या लोकांनी पण स्टेटमेंट दिलेलं तुम्ही सगळ्यांनी दाखवलं इथं ज्या पद्धतीनं तिथल्या जवळच्या नागरिकांना त्रास होतोय वगैरे वगैरे आणि त्या संदर्भामध्ये ते तपासून बघतायत त्यामध्ये जर पुण्याचा म्हणजे संबंधित व्यक्ती दोषी असेल तर सरकार कारवाई करायला अजिबात माग पुढं बघणार लवजिहा बिल येणार आहे का कमिटी नेमली राज्यात का अरे पहिल्यांदा कमिटीचा काय रिपोर्ट तरी उद्या अजून कशातच काही नाही तुम्ही का बिंका बसेल का শিবজি কথা তো বাবা বাবা